ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath पश्चिमेकडील कैलाशनगर येथे हिंदू स्मशानभूमी आहे. या हिंदू स्मशानभूमीत शवदहन करण्यासाठी मशीन देखील आहे. या मशीनमुळे नागरिकांना दहनाकरिता अतिशय सोयीचे होते, परंतु ही मशीन सन दोन हजार वीस पासून बंद असल्याने नागरिकांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांना अंत्यविधी करण्याकरिता दोन ते तीन हजार रुपयांचा भुर्दंड सोसावा लागत असल्याने शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तत्काल अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला एका निवेदनाद्वारे इशारा दिला होता की येत्या तीस जानेवारीपर्यंत शवदहन मशीन चालू न केल्यास एकतीस जानेवारी रोजी कैलाशनगर हिंदू स्मशानभूमी ते अंबरनाथ नगरपालिकेपर्यंत अंत्ययात्रा काढण्यात येईल, असा इशाराही सोमेश्वर यांनी दिला होता. त्या अगोदरच अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला जाग आली असून दिनांक अठ्ठावीस जानेवारीला शवदहन मशीन प्रशासनाकडून चालू करण्यात आलेली आहे. तेव्हा अंबरनाथ नगरपालिका मुख्याधिकारी व प्रशासनाचे आभार व्यक्त केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
विकास हेमराज सोमेश्वर, शिवसैनिक, अंबरनाथ शहर. अ, मागील सोळा तारखेला माझ्या एक मित्राचा अंतिम संस्कारमध्ये, अंतिम विधीमध्ये मी इथं आलेलो, तर माझ्या निदर्शनात आला की हे जे इलेक्ट्रिक मशीन इथं गॅस गॅस मशीन जे लावली इथं एक डेड बॉडी जाळण्यासाठी, ते दोन हजार वीस पासून ते कुठेतरी बंद होते. काही तांत्रिक अ, अडचणी किंवा काही नगरपालिकेचा किंवा कॉन्ट्रॅक्टरचा काही कारणामुळे बंद होते. पण ते आपण एक पत्रव्यवहारद्वारे माननीय अ, नगरपालिकेचे सीओ साहेब पराडकर पराडकर साहेब यांना ते पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये आम्ही नमूद केलं की येणाऱ्या सोळा दिवसामध्ये जर ते तुम्ही शववाहिनी ते दहवाहिनी चालू केली नाही तर शिवसेनेच्या मार्फत शिवसेनेच्या मार्फत आम्ही अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ नगरपालिकेची पदयात्रा काढणार आहोत. तर त्या अनुषंगाने त्या विषयावर अ, पराडकर साहेबांनी गांभीर्याने घेऊन अ, मात्र चौदा दिवसांमध्ये हे शववाहिनी, सॉरी, दहवाहिनी चालू करण्यात आली आहे. जे चार वर्षामध्ये झालं नाही, साडेचार वर्षामध्ये झाले नाही, ते आम्ही एक चौदा ते पंधरा दिवसामध्ये चालू करून दाखवलं आम्ही आणि पराडकर साहेबांनी. तर नागरिकांना, गरीब जे गरजू नागरिक आहेत त्यांना मी सगळ्यांना सांगू इच्छितो की हे आता गॅस दहवाहिनी आहे, त्यामध्ये कुणालाही एक रुपया द्यायचा नाहीये. नगरपालिका ट्रस्टला पैसे देणार, ट्रस्ट तुमच्याकडून फ्रीमध्ये हा हे जे आहे ते आपल्या फ्रीमध्ये याचा अ, लाभ घ्यायचा आहे. कुणालाही एक रुपया न देता जे तीन तीन हजार चार हजार रुपये पूर्वी जे अ, लाकडासाठी लागणार होते ते आता इथं फ्रीमध्ये होणार आहे. तर अंबरनाथ नगर परिषदचे पराडकर साहेबांना मी अ, धन्यवाद व्यक्त करतो की आमची ही भावना त्यांनी अ, आम- आमची विचारपूस केली. तसेच जे गरिबांना न्याय मिळवून दिला त्यासाठी नगरपालिकेचं पराडकर साहेबांचं तसेच त्यांच्या टीमचाही धन्यवाद व्यक्त करतो.